मोहोळ तालुक्यातील आष्टी उपसा सिंचन योजनेचं पाणी टप्पा क्रमांक दोन असलेल्या पोखरापूर सिंचन योजना गेल्या पंचवीसहून अधिक वर्षापूर्वी मंजूर झाली असताना हे काम पूर्ण झालं मात्र सध्या आष्टी तलाव भरून घेतला असताना आष्टी तलावातून पोखरापूर तलावात पाणी त्वरित सोडावं अन्यथा सर्व शेतकरी एकत्र येऊन पाणी सोडेपर्यंत पोखरापूर तलावात बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांनी सांगितली आहे याबाबत अभियंता यांना फोन करून याचा जाब विचारला गेला हॅलो हॅलो हा नमस्कार जोशी साहेब बोला नमस्कार भाई बोलतो प्रभाकर त्या दिवशी झालं येशे साहेबांचं माझं बोलणं पोखरापूर मी तळ्यातलं पाणी सोडायचं निवेदन काय करताय तुम्ही खूप दिवस आलो वाट बघतोय विश्वास ठेवून मी दोन पद्धतीला रस्त्या रोखल कालवसाल नगर व्हावं लागतं पंधरा ऑक्टोबर नंतर पंधरा ऑक्टोबर नंतर त्याच्या आता उजनीला सल्लागार समितीची बैठक होईल आता नाही बैठकीला हो द्या बैठकीचा आम्ही मान राहतो तळ्यात पाणी सोडलं ना माझ्या शब्दावर आंदोलन केल्यामुळे साडे ज्यावेळेस ज्या वेळेस क्षेत्र विभागाला होते त्या आता मला माझ्या शब्दावर आंदोलनाची दखल घेऊन पाणी सोडलेलं आहे अष्टे तलाव बनवून पाणी आहे भरपूर पाण्याची काय अडचण नाही पाणी सोडायचं नियोजन करा चार दिवस तर मी असं करू नका जोशी साहेब मग मला माझ्या पद्धतीने निवेदन घेऊन मला बघावं लागलं आमच्या पद्धतीने नाही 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 मागणी करावी लागेल दोन पत्र दिले मला मी करतोय अडीच महिने झाले पत्र देऊन तुम्ही त्याच्या आधी एक महिना माझ्या शेतकऱ्याला माझे काय तिथे काय पाच पंचवीस एकर जमीन नाही जोशी साहेब नाही तो विषय नाही काय बोललोय मी तुमची तयारी असली माझ्यावर लढायची तर करूया तयारी शब्द ठोकून मी आहे आहेत लोगोटाला सल्लागार मी ऐका तुम्ही आष्टी पाणी सोडले साळेसाहेबांनी माझ्या शब्दावर ते पाणी तुम्ही आता चार दिवसात सोडायचं नियोजन करा ती झाडं बिडं तोडून घेतले म्हणून तुम्ही चार वेळा बोललाय मला तुम्ही तीस तीस वर्ष तुम्ही लोकांना एड्यात करा लागला काय शेतकऱ्याला हा तुमच्या मी सांगून मिटवून घेतोय समजावून सांगून तिथं माझं चार आठ दिवस बिन आना पाण्यात हिंडतोय तिथं सिद्धेश्वर मंदिरात बसतोय दिवसभर उपाशी ते पंजाब कारंडे सचिन दादा शेळके बाकीचे कार्यकर्ते त्या रामबाऊला हे घेऊन अमोल कतलेला घेऊन पुन्हा किरण वाघमारी आलते हे माणसाचे काम धंदे बुडवून यायचं तुमचं काम आहे करतोय पार पाडा ना तुम्ही तलावात पाणी सोडलेलं आहे ना कशासाठी सोडल्या की पाणी समजायला उजनीचा विषय ना, ना? कालवासितीचा उजनीधारणाचा विषय आष्टीतला पाणी चार दिवसात सोडायला तुम्हाला सांगतोय पोलीस स्टेशनला देऊन फसवणुकीला गुन्हा दाखल करणार आहे आनरस्त लोक आंदोलन करणार आहे उठणार नाही तिथं तुम्हाला सांगतो ठीक आहे ठीक आहे हा असं नसतं ना कशाला पत्र देता येड्यात करता का आम्हाला काय म्हणतोय मी शेतकऱ्यांची वाट लावता का